नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण भूमिहीनांच्या गृहप्रकल्पासाठी ग्रामपंचायतींना गायरान जमिनी 99 वर्षांचे 1 रुपया भाडे, तर काय आहे हे आपण आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. बेघर असल्याने घरकुल मंजूर होऊनही हक्काची जागा नसल्याने सोलापूर जिल्ह्यातील 14,000 बेघर भूमिहीन कुटुंबांना हक्काचा निवारा मिळालाच नाही. या पार्श्वभूमीवर आता महसूल विभागाने बेघरांच्या गृहप्रकल्पासाठी ग्रामपंचायतींना गायरान जमिनी देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी ग्रामपंचायतीकडून महसूल विभागाला 99 वर्षांसाठी 1 रुपया भाडे द्यावे लागणार आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामांसाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी राज्य सरकारकडून 1 लाख रुपये अनुदान दिले जाते. पण आवास योजनेतील निकषानुसार शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानात लाभार्थीने 269 चौरस फूट जागेतच घरकुल बांधकाम करणे आवश्यक आहे. तेवढ्या जागेचा रेडी रेकनर दर 35 ते 40 हजारापर्यंतच येतो. त्यामुळे लाभार्थीस 1 लाख रुपये मिळत नाहीत अशी वस्तुस्थिती आहे. दुसरीकडे गावागावातील जागांचे दर वाढल्याने तेवढ्या किमतीत घर बांधकामाला जागा उपलब्ध होत नाही. त्यामुळे बेघर लाभार्थी आवास योजनेसाठी पात्र असूनही त्यांना हक्काचा निवारा मिळत नाही. या पार्श्वभूमीवर आता भूमिहीन लाभार्थींना गायरान जमिनी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत, पण त्या जागा वैयक्तिक स्वरूपात नव्हे तर सामूहिक गृहनिर्माण प्रकल्पासाठी मिळणार आहे. सध्या सोलापूर जिल्ह्यातील 4000 भूमिहीनांना या निर्णयाचा लाभ होणार आहे. ज्या बेघर लाभार्थी स्वतःची कोठेही जागा नाही अशा भूमिहीनांना आता गायरान जमिनी मिळणार आहेत. पण त्यासाठी वन विभाग, सार्वजनिक बांधकाम, जिल्हा परिषदेचा बांधकाम विभाग, राष्ट्रीय राज्य महामार्ग विभाग, महावितरण, पाटबंधारे व भूसंपादन विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्र घ्यावे लागणार आहे. त्यासाठी महसूल अधिकाऱ्यांची दमछाक होत आहे. दुसरीकडे ज्या जागेची मोजणी करून नकाशा तयार करून ग्रामपंचायत त्या ठिकाणी गृहनिर्माण प्रकल्प उभारणार असल्याचा आराखडा तयार करेल. त्यानंतर टाउन प्लॅनिंगच्या शिफारसीनंतर जागा लाभार्थींना मिळतील अशी प्रक्रिया आहे. महसूल विभागाकडून शासकीय जागा जमिनींची माहिती संकलित करण्यासाठी लँड बँक तयार केली आहे. त्यातील गायरान जमिनी भूमिहीन बेघरांना घरकुल बांधकामासाठी ग्रामपंचायतींच्या माध्यमातून दिल्या जाणार आहेत. मोहीम स्वरूपात अशी पहिल्यांदाच कार्यवाही सुरू आहे. लाभार्थीस वैयक्तिक जागा देता येत नसल्याने ग्रामपंचायतींना नियमानुसार नाममात्र भाडे आकारून भाडे तत्वावर गायरान जमिनी दिल्या जाणार आहेत.